नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या एकास अटक केली आहे. संबंधित व्यक्ती सिन्नर फाटा भागातील मार्केट यार्ड या ठिकाणी नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती अंमलदार समाधान वाजे आणि हवालदार अजय देशमुख यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांच्यासह उपनिरीक्षक संदीप पवार, हवालदार विजय टेमकर, नाना पानसरे, विशाल कुंवर, विष्णू गोसावी, रोहित शिंदे, सागर आडणे, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, योगेश रानडे यांनी सापळा रचून देवेंद्र गोविंद शिरसाट याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून नॉयलन मांजाचे एकूण 97 गोट्टू हस्तगत करण्यात आलेत. हा मुद्देमाल 61,000 रुपये किमतीचा आहे. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पतंगबाजीचा खेळ सर्वत्र रंगतो. मात्र काही जण नायलॉन मांजाचा वापर करत असल्यानं ते मानवी जीवितास धोकादायक तर ठरतातच, पण पशुपक्षी जखमी अथवा मृत होण्याचं प्रमाण अधिक असतं. त्यामुळे नाशिक पोलिसांनी शहरात नायलॉन मांजा विक्रीविरोधात व्यापक मोहीम राबविली आहे. काही सामाजिक संघटनाही जनजागृतीसाठी पुढे आल्या आहेत, तर नायलॉन मांजा विक्री आणि वापरण्यावर बंधने येतील यात शंकाच नाही. Manohar Gaikwad, Disha News, Nashik road.